बऱ्याच वेळेला गृहिणींना घरात काम करत असताना बऱ्याच सोप्या सोप्या टिप्स सुचत जातात, ज्यामुळे बराच वेळ वाचतो आणि आपलं काम सोपं होते. अशाच काही मला सुचलेल्या टिप्स आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मला खात्री आहे नक्कीच तुम्हाला आवडतील. नमस्कार, Vasai Kitchen पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. टिप नंबर एक,
मी एक अशी ही पेपर टेप आणून ठेवलेली आहे. स्वयंपाकघरात लागणारे प्रत्येक साहित्य आपण ह्या बरणीमध्ये ठेवतो, तर प्रत्येक बरणीला असं मी हे टेप लावते आणि त्यावर अशा प्रकारे नाव लिहून ठेवते, जे आपल्या गैरहजेरीत आपल्या घरच्या माणसांना ही बरणी लगेच मिळते. हा स्पाइसचा ड्रॉवर आहे, तर वरून देखील आपल्याला ह्यामध्ये कोणतं साहित्य आहे ते लगेच समजते. माझं घर अगदी चर्चच्या बाजूला आहे, तर एका माझ्या मैत्रिणीला अचानक ओव्याची गरज लागली, तर माझ्या घरच्या माणसांना तो ओवा लगेच देता आला. कधी एकसारखा दिसणारा पदार्थ असतो, धादर वगैरे, आणि आपण नक्की त्या बरणीमध्ये कोणतं काय ठेवलं आहे तर लेबल लावलं तर कळते.
टिप नंबर दोन,
भांडी घासण्यासाठी आपण लिक्विड वापरतो, तर कोणतंही लिक्विड तुम्ही वापरत असाल तर अशा एका बॉटलमध्ये घालायचं. तर त्या बॉटलमध्ये फक्त एक भाग लिक्विडचा घालायचा, त्यानंतर तीन भाग पाण्याचं साधं पाणी घालायचं त्यामध्ये अशा प्रकारे, आणि अगदी एक भाग अजून त्यामधला रिकामा ठेवायचा, म्हणजे त्याला झाकण लावून आपण ते व्यवस्थित असं हलवून शेक करून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होते आणि थोड्या लिक्विडमध्ये ढीगभर भांडी घासून होतात.
टिप नंबर तीन,
खूप महत्त्वाची टीप आहे. साजूक तूप आहे. साजूक तूप किंवा तेल वगैरे आपण जिथे ठेवतो तिथे खाली सगळं तेलाने चिकट होते, तिथे वेळोवेळी आपल्याला साफ करावं लागते. हा आपल्या प्रत्येक गृहिणीला अनुभव आलेलाच असेल. माझ्याकडे असे हे कंटेनर होते, तर तेव्हा मला एक आयडिया सुचली. तर असं हे कंटेनर असते ना, ते घ्यायचं, त्यामध्ये एक टिश्यू पेपर घालायचा. तर टिश्यू पेपर घातल्यानंतर त्यामध्ये आपली ही तेलाची बाटली ही पहा, इथे मी पूर्वी घातलेलं, त्यामध्ये हे सगळं टिश्यू पेपरला तेल शोषून घेतलेलं आहे आणि त्यामुळे खाली कोणत्याही प्रकारची आपली चिकटपणा वगैरे राहत नाही. तर अशा प्रकारे ठेवायचं. त्यानंतर हे जे कंटेनर आहे ते व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं. अगदी इझिली व्यवस्थित तो शेप येतो, जसं तुमच्या भांड्याला शेप असेल तो शेप त्याला मिळणार. आणि अशा प्रकारे अगदी स्वच्छ आपलं किचन राहणार आणि आपल्यालासुद्धा खूप छान वाटते बर बघून. फक्त तुम्ही टिश्यू पेपर वेळोवेळी बदलू शकता. त्याचप्रमाणे ही तुपाची, साजूक तुपाची बरणी आहे, हे पहा, आपल्याला वाटते पण ते कधीतरी बारीक असं थोडंसं फार निघतेच तूप तेल म्हणा, आणि ते चिकट होते. तर त्यालासुद्धा अशा प्रकारे कंटेनर घेतलेला आहे, मध्ये टिश्यू घातलेला आहे आणि मस्त असं आपलं अगदी स्वच्छ किचन ठेवण्यासाठी ही ट्रिक मला खूप आवडली, तर तुम्हाला शेअर करायला वाटली. अशा प्रकारे आपण हे साजूक तूप, तेल किंवा खोबरेल तेलाची बाटली देखील तुम्ही ठेवू शकता. आणि हे जे जुने कंटेनर आहेत हे फेकून द्यायचे.
टीप नंबर चार.
आपण पिण्यासाठी पाणी उकळवून घेतो, ते हे एकदम संपूर्ण असं पाणी उकळवून घ्यायचं. तर पाणी उकळल्यानंतर ते खूप गरम असते, तर हे पाच मिनटं फक्त असं बाजूला ठेवायचं. आमच्या इकडे क्षार भरपूर असतात. कोणी कोणी बारा महिने किंवा हिवाळ्यात थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये असं थर्मासचा वापर करतात. तर त्यासाठी अशा प्रकारे हा आपण जी पकड असते ती घ्यायची आणि त्याने तांब्या वगैरे घेऊन त्यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे आपला हात भाजत नाही. आणि हे गरम पाणी घातल्यानंतर अगदी एक सेकंदासाठी असं हे प्रेस करायचं, म्हणजे त्याच्यामध्ये जो प्रेशर असतो तो जातो, आपल्याला कोणत्याही प्रकारची इजा होत नाही.
टीप नंबर पाच.
चहा करायला किंवा भाजीमध्ये डाळीमध्ये टाकायला आपल्याला गूळ लागतो, तर हा गूळ लगेच आपल्याला तो कापायचा आणि त्यामध्ये घालायचा, तो कंटाळा येतो. तर त्यासाठी अशा प्रकारे इथे मी ऑर्गॅनिक गूळ आणलेला आहे. अगदी इझिली असा चुरीने कापून होतो तो. तुमचं जर ऑर्गॅनिक नसेल तर एखादा मिनिट तुम्ही ओव्हनमध्ये ठेवू शकता आणि तो गरम करून मग चिरून तुम्ही बरणीमध्ये घालू शकता.
टीप नंबर सहा.
रात्री झोपण्यासाठी कधी कधी आपण अशी ही बाटिकची बाटिक कपड्याची अशी मॅक्सी आणतो, तर त्याचा रंग निघतो. त्यासाठी काय करायचं की एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये दोन चमचे असं मीठ घालून ते विरघळून घ्यायचं. दोन तीन तास तुम्ही भिजत घालू शकता. अर्धा एक तास जरी भिजत घातलं तरी काही हरकत नाही. तर आता इथे एक दीड तास झालेला आहे आणि हे पहा अगदी थोडासा रंग निघालेला आहे. हे आपण जसे नॉर्मल धुतो त्याप्रमाणे धुवायचं, अगदी फाटेपर्यंत त्याचा रंग तसाच राहतो.
टीप नंबर सात.
ह्या टीपला लागूनच ही दुसरी टीप आहे, दुसरं एक मॅक्सी आहे. ते जुनं झाल्यानंतर आपण वापरत नाही, तर काय करायचं, अशा प्रकारे आपल्याकडे सुटकेस असतात, तर वर्षातून आपण एक दोन वेळाच वापरतो. तर त्यासाठी इथे हे वरच्या भागाला आपण अशी दोरी बांधायची आहे आणि त्यानंतर मी उलट केलेला, आता हे पुन्हा सुलट करून ठेवायचं आणि असं ह्याचं हे वरून सुटकेससाठी मस्त असं कवर होते. तर हे पहा, मी तुम्हाला आता हे घालून दाखवते. तर अशा प्रकारे हे व्यवस्थित असं घालायचं आहे, म्हणजे त्याला डस्ट वगैरे बसत नाही आणि आपलं सुटकेस खराब होत नाही. तर कशी वाटली ही टीप?
तर आजच्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कळवा, तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. आणि तुम्हाला जर टिप्स अजून काही माहिती असल्या तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. खूप खूप धन्यवाद.